तुम्ही मेथीची भाजी आणली तर मेथीची भाजीवर करोना येईल. हो, असेच लोक ज्यांच्या मनात पाप येत, पाप आलं की संपलं. म्हणून मनात काय असं वाईट आणून दे- द्यायचंच नाही. तसं मी मनामध्ये वाईट आणून दिलंच नाही. कसला करोना होतो म्हटलं, घंटा करोना होत नाही. चला हो, फक्त मास्क लावायचं मी आणि हातात ग्लोव्ज, बाकी काही नाही. आणि फ- आणि घरी आल्यानंतर कपडे गरम पाण्याने धुवायचो, बास एवढंच काम केलं मी करोनामध्ये. आणि ते सगळ्या लोकांनी पाहिलं आमच्या एरियामध्ये. त्यामुळे आमच्या इथल्या एरियातले नगरसेवक आहे, त्यांनी मला करोना योद्धा पुणे महानगरपालिकेकडनं बक्षीस दिलेलं आहे आणि सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि मेडल दिलेलं आहे. ते आहे घरामध्ये आहे. आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतिमा दिलेले आहे. हो, काहीतरी पुण्यातील नवीन दाखवा. काय दाखवू ना, मेट्रो आहे, मेट्रो मेट्रो दाखवतो ना तुम्हाला. हो, जरा दोन चार दिवस जाऊ द्या, मी तुम्हाला सगळं दाखवतो. मेट्रो दाखवतो, मेट्रो. पुण्यावरनं लाईव्ह चालू आहे, पुण्यावरनं भारतीय विद्यापीठ कात्रज पुणे. दादा पुण्यावरनं लाईव्ह चालू आहे. हो, आता मी इथं लाईव्ह चालू असताना वर तिथं लिहिणार आहे लाईव्ह फ्रॉम पुणे. हो बरोबर, ते मी जेव्हा हे लावतो, थंबनेल लावतो ना, तर थंबनेलला मी तिथे लिहिणार आहे लाईव्ह फ्रॉम पुणे. कल्याण बराटे दादा तुम्ही कुठनं आहात? आम्ही पुण्यावरनं बोलतोय काका. बघायचे का काका? हो, Marathi one man show काका. हो, पुणेकर काका, Marathi one man show. हो, चष्मा हे डोळे चरचरतात, रात्री झोप झाली नाही ना, तर उ- उ- उजेड पडला की डोळे हे होतात. हो, हे समोर बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये मी राहतो. हो, जे समोर बिल्डिंग आहे ना, त्या बिल्डिंगच्या पलीकडे अजून एक बिल्डिंग आहे, आमची सोसायटी आहे. हो, आणि इकडे रिक्षा स्टँड आहे, इकडे बसलोय, इथे झाड आहे, झाडाखाली सावली आहे, गार वारा वाहतोय. काहीतरी पुण्यातलं नवीन दाखवा. दाखवू दादा, नक्की दाखवू. बाळासाहेब घाटे नमस्कार म्हणतायत. हो, दाखवणार आहे. एवढे चार पाच दिवस जाऊ द्या, कारण की माझं थोडंसं यूट्यूबचं माझं थोडंसं काम राहिलेलं आहे, ते कंप्लीट झालं की मग स- सध्या टेन्शनमध्ये आहेत काका. हो, यूट्यूब यूट्यूब चॅनल माझा डिमॉनिटाईज झाला होता, नंतर मॉनिटाईज झाला. आणि मला असं असं यूट्यूबच्या संदर्भात भरपूर ओळख आहे माझी, पण कोणी सांगत नाहीत. एक यूट्यूबर दुसऱ्या यूट्यूबरला अजिबात मदत करत नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे. तो स्वतःचंच बघतो, माझा माझा व्हिडिओ कसा जाईल, मला मला किती व्ह्यूज मिळतील, माझे सबस्क्रायबर कसे वाढतील, हां मला सिल्वर बटन कसं मिळेल, हो माझी किती प्रसिद्धी होईल, मलाकडे किती पैसा येईल, हो कोणी मला कमेंट करू नाही करू, गए भाड में. हो, का काम काम संपल्यानंतर कोणी लक्ष देत नाही. आणि काळ्या दगडावरची रेष आहे. पाहिजे माझा लाईव्ह रेकॉर्डेड असतो. हो, परत परत काका असे बोलले नाही, मी एक हे जर्नल बोलतो. हो, सगळ्या यूट्यूबरच्या बाबतीत तसंच आहेत. आता समोर दुकान आहे बघा, चौधरी सुपर मार्केट. ते त्यांनी आ, बा बायकोच्या भावाला द- दुकान दिलं, म्हणजे मेहुण्याला दुकान देऊन तो माणूस दुसरं दुकान टाकलं त्यांनी. बघा, हे दुकान त्यांनी त्याच्या बायकोच्या भावाला दिलं. ते समोर दुकान दिसतं ते, आणि त्या त्यांनी दुसरं दुकान टाकलं. जाऊ जाऊ द्या म्हणला, बायकोचा भाऊ आहे, तू चालव. आणि त्याचे दोन पोरं आहेत. हात बघा, ते ती पोर, ती छोटी मुलगी माझ्याशी बोलत असते तिथे. हो, दाखवतो तुम्हाला दुकान. हो का, समोर डोळ्यासमोर उदाहरण आहे. हो का, हो का, दिसले का? राजस्थानी मारवाडी दुकान आहे बघा. सगळ्या भाभी उभ्या आहेत बघा बाहेर. हो, चौधरी सुपर मार्केट. हो, रिक्षावाला मध्ये आला. माऊली माऊली. हो, ते समोर जे दुकान आहे ना, ते दुकान त्यांनी त्यांच्या बायकोच्या भावाला दिलं. का तर बायकोच्या भावाला दोन मुलं आहेत आणि त्यांची दोन्ही मुलं इंजिनिअरिंग शिकतायत. इंजिनिअरिंग बघा, राजस्थानवरून आलेले आहेत. आणि हे जे का दादा उभे दिसतात ना, हे हे गेले पंचवीस वर्ष बूट पॉलिश करतात. हो, त्यांचं बूट पॉलिशचं दुकान आहे बघा. हे हे दिसतं ना हे, त्यांचा मुलगा इंजिनियर आहे. हो, कुणालाही कमी समजू नका. प्रत्येकजण आपल्या आपल्याने अं, तऱ्हेने हुशार असतो, बरोबर की नाही? बाळासाहेब घाटेचा. हो, आमच्याकडे अं, तळ्यातले ताजे मासे खाण्यासाठी या. हो, मासे मला आवडतात. आमच्या ब- इकडे भ- भिगवणला. हो, मी इकडे गेलो होतो ना युपीला. हो, ते आमच्या दादांच्या नातेवाईकांनी खूप मा माझी सेवा केली, मासे वगैरे खायला घातले काकांना. हो, त्यांचे ते दा- बहिणीचे मिस्टर होते ना, हो, ते ते मला चाचा म्हणायचे, "चाचा आज मच्छी लाया, खाएगा क्या? चाचा मच्छी लाया, खाएगा क्या?" हो, तिकडे युपीला गेल्यावर पण मी मा- मुंबईला गेलो तरी मासे खातो. हो, मी नॉनव्हेज खातो पण जास्त नाही. हो. आशिष दादा म्हणतात, अगदी बरोबर आहे काका. हो, माझा रेकॉर्डेड लाईव्ह पाहू.